नमस्कार, आपण कंधार तालुक्यात पानशेवडी या गावी आलेले आहेत. पानशेवडी या गावी खूप मोठं शेतकऱ्याचं तनोतन नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत बुजुर्ग मंडळी आहेत. त्यांचं असं सांगणं आहे, 1982ला असा ढगफुटी पाऊस झाला होता आणि अतिवृष्टी झाली होती आणि 1982 नंतर आत्ता 2025 मध्ये हा प्रलय आणि हा ढगफुटी खूप मोठी शेतकऱ्याची ह्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण पाहताय व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचं कापूस आहे, ऊस आहे, इथे शेतकऱ्याचं घर आहे, सोयाबीन, हळद, ज्वारी असेल, पूर्ण जे आता पेरणी जे पीक आहेत ते पूर्ण मातीमोल झालेले आहेत. खरंच आता शेतकऱ्याला सरकार धावून येऊन मदत करील का आणि आता शेतकऱ्याचा वाली कोण? तर या ठिकाणी पानशेवडी गावामध्ये काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय भोसीकर साहेब या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. शेतकऱ्याची व्यथा जाणून घेण्यासाठी, शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी या ठिकाणी भोसीकर साहेब आलेले आहेत. आपण भोसीकर साहेबांसोबत त्यांचं मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार. आज पानशेवडी, तालुका कंधार येथे या ठिकाणी आम्ही पाहणी करत आहोत. पाहणी केली असता अत्यंत भयानक अशी परिस्थिती या ठिकाणी आढळून आली. पुराच्या पाण्यामुळे जवळपास 100% शेतीचे या ठिकाणी नुकसान झाले. त्याच्यामुळं या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, मूग असेल, हळद असेल, उडीद असेल, जी काही सर्व खरीपाची पिकं होती ती संपूर्ण 100% आपण या ठिकाणी पाहू शकता. चांगला मोठा झालेला कापूस, सर्व पिके आडवे झाले आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी शेतीमध्ये, गावामध्ये घुसलंय. या नुकसानीची आपण कल्पनाही करू शकत नाही. आज ही परिस्थिती पाहता शासनाला आमची एकच मागणी राहील, आता कुठल्या पंचनाम्याची किंवा कुठल्या तक्रारीची किंवा कोणाच्या घराण्याची, कोणाच्या ह्याची दखल किंवा विचार करत शासनानं बसू नये. तात्काळ या ठिकाणी मदत घोषित करावी. शेतकऱ्याला किमान एकरी 50,000 रुपये दिले तरी भरती होणार नाही, तरी पण एक तात्पुरती मदत म्हणून शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपयाची मदत, ओला दुष्काळ जाहीर करून त्याच्या दुष्काळाच्या जे काही उपाययोजना असतील, कोणत्या गावातला पुलाचा प्रश्न असेल, कोणत्या गावाचा पिचिंगचा प्रश्न असेल, हे सर्व रस्त्याचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न तात्काळ आपण या ठिकाणी मार्गी लावावेत अशी आमची तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शासनाकडे मागणी राहील. आज पानशेवडी येथे माझ्यासोबत सर्व गावातील शेतकरी मंडळी, ज्येष्ठ मंडळी, आमचे कंधार तालुका सोशल मीडियाचे अध्यक्ष सतीश देवकते, त्याचबरोबर कालपासून आमच्यासोबत असलेले आमचे पत्रकार मित्र संतोष सोमासे या ठिकाणी उपस्थित आहेत. आता पानशेवडी झाली, आता आणखी परत पुढे काही गावं पाहणार आहोत. बस, धन्यवाद.
एसटी महामंडळ बंद आहे.
एसटीचं
या ठिकाणी हे अतिवृष्टी पावसामुळे रोड देखील पूर्णपणे खचलेला आहे. या ठिकाणी या गावला फक्त पर्याय एसटीचाच आहे. कंधार जळकोट गाडी आहे, उदगीर गाडी आहे. येण्यासाठी एसटीचा खूप मोठा, एसटीला खूप प्राधान्य दिलं जातं या गावामध्ये. शाळकरी विद्यार्थी असतील यांना सगळ्यांचा. पण आज 4 दिवसापासून एसटी पण बंद आहे. या ठिकाणी प्रशासन हे रोडचे लवकरात लवकर रोड चालू करून आणि विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना, आता खूप मोठा शेतकऱ्याचा आज जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याला ओळखल्या जातं. आज शेतकऱ्याचा खूप मोठा सण आपल्या समोर डोळ्यासमोर येऊन टिपलेला आहे, महालक्ष्मीचा सण. 11 दिवसा गणेश उत्सव पण चालू आहे आणि महालक्ष्मीचा खूप मोठा सण आहे. आणि तालुक्याला जायचं आणि बाजार घेऊन यायचा हे पण गावकऱ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. एसटी महामंडळ पण या ठिकाणी थकलेली आहे. या ठिकाणी भोसीकर साहेबांनी प्रशासन असतील, एसटी महामंडळ असतील, डीएम साहेब त्यांना सोशल आपलं दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांना पण विनंती केलेली आहे, साहेब तुम्ही गाडी चालू करा आणि गावकऱ्यांना बाजारासाठी काही न्याय भेटल. आणि आपलं जे 82 खाता आहे त्यांना पण भोसीकर साहेबांनी दूरध्वनीवर सांगितलेलं आहे, बा तुम्ही तात्काळ तुमची यंत्रणा हलवा आणि जे काही रस्ता असेल ते तात्पुरता चालू करून दळणवळण सेवा असतील, सगळ्या गोष्टी, शेतकऱ्याचा अन्न निवारा हे त्यांना तालुका असेल, आरोग्य असेल, तालुक्याला जावं लागतं, पेशंट असेल, यासाठी त्यांना मार्ग काढून द्या आणि गाडी चालू करा म्हणून असं भोसीकर साहेबांनी बोललेलं आहे. तरी बघू आता आपण प्रशासन चालू होईल आणि शेतकऱ्याला दिलासा आणि शेतकऱ्याला खरंच ह्यावेळेस महालक्ष्मीचा सण सरकार चांगल्या प्रकारे देईल का, हे पूर्ण शेतकऱ्याचं लक्ष सरकारकडे लागलेलं आहे. नमस्कार, Republic Maharashtra News, नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.